नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो मीरा भाईंद शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये धयांडी, सण मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना आज प्रभाग क्रमांक चौदा मीरा शहरातील मांडवीपाडा या ठिकाणी तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचा पाचशे पंचावन्न रुपयाची मानाची दहंडी या ठिकाणी राहुल पाटील मित्रमंडळाच्या वतीने मांडवीपाडा या ठिकाणी याच स्पॉटवरती संपन्न होणार आहे या सर्व विषयावर माहिती देण्याकरता मीरा भाईंदर शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत पाहूया या सर्व विषयावर या दहंडी उत्सवाबद्दल दिलेली माहिती कशा पद्धतीने या ठिकाणी उपाययोजना असणार आहेत या बातमीमध्ये सांगत आहेत पुढील कार्यकर्ते पाहूया नमस्कार जय महाराष्ट्र धन्यवाद सर्वांना सर्वा जय महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मीरा संपर्क प्रमुख मान्य आमदार श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि व त्यांच्या आशीर्वादाने इथे काशीमिरा इथे भव्य दिव्य उत्सव आयोजित केलेला आहे येत्या ये सव्वीस येत्या सोळा ऑगस्ट या दिवशी तर सोळा ऑगस्ट या दिवशी दंडीची रूपरेषा अशी आहे आपली की आपला कार्यक्रम हा तीन वाजता दुपारी चालू होणार आहे आणि रात्री दहा वाजता संपणार आहे तर त्या कार्य कार्यक्रमाच्या वेळीच येणारे सिनेमा आर्टिस्ट सिनेमा कलाकार हिंदी भाषिक असो मराठी सिनेमा कलाकार असो हे सर्व इथे येऊन भेट देणार आहेत आणि आपले त्यावेळेसचे प्रमुख अतिथी मान्य श्री प्रताप सरनाईक साहेब सुद्धा येणार आहेत त्याचा येऊन त्यांना आपण सत्कार करणार आहोत आणि त्या प्रसंगी एवढ्या दिवस जे आपले कार्यकर्ते आहेत प्रभागातले शिवसेनेचे ते उत्साहाने मला मदत करतात आणि कार्यक्रमात सहभागी होत आहेत वेलोवेली जोही प्रसंग कठीण येतात आपल्याला होत नाही जे काम ते आपले प्रभागातले प्रमुख पदाधिकारी असो अनेक पदाधिकारी आपल्याला सपोर्ट करून हा कार्यक्रम उत्साहाने कसा पूर्ण करेल याची काळजीपूर्वक घेत आहेत आणि मान्य श्री सचिन मांद्रेकर सर विधानसभा प्रमुख यांनी सुद्धा या क्रम कार्यक्रमासाठी खूप मदत केली जेणेकरून मला काही सर्व नियोजन सोपं पडेल वेळोवेळी मला अवो रात्री असो फोन करून मला नियोजनाबद्दल सांगतायत आणि मला कलवतायत त्याबद्दल त्यांचा सुद्धा त्यांचा सुद्धा धन्यवाद आणि स्थानिक पदाधिकारी प्रभाग क्रमांक चौदा मधील त्यांचा सुद्धा धन्यवाद जनतेला काय आपली करू इच्छित जनतेला एवढंच सांगेल की ज्या सोळा ऑगस्टला जो आपला कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा शोभा वाढवावी आप, आपल्या दहंडीचा पारितोषिक असं आहे की पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन असं हे आपलं प्रथम पार्वती असणार आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणचे सिने, सिनेमा कलाकार आहेत सध्या त्याचं नाव आपण सांगत नाहीत पण त्याचं नाव लवकरच आपण सर्वांच्या समोर जाहीर करणार आहोत कारण ते मोठेच का सिनेमा कलाकार आहात त्यामुळे गोविंद आहेत त्यांना काय सांगायचे त्यांना मी एवढंच सांगेल की तुम्ही जास्त जास्त प्रमाणात राहुल पाटील मित्रमंडळ शिवसेना या ठिकाणी येऊन दहिंडीला भेट द्यावी आणि तुम्ही जेव्हा थर लावणार तेव्हा नीट नेटकेपणा थर लावावे जेणेकरून कोणाला हानी नाही पोचावी आणि तुम्ही ज्या वेळेस थर लावाल थर लावून खाली उतराल सलामी द्याल तर ते तुमचे थर बघून अजून दहंडी पथक मीरा बांदर मध्ये मोठ्या उत्साहाने तयार होतील आणि मोठ्या जोशांनी कामं करतील त्यांच्या सुरक्षेसाठी आपण बहुतेक असतो त्याच्यासाठी आपण बेड वगैरे आयोजन केलं नियोजन आहे के आणि नि खाली आपण मॅटिंग वगैरे टाकून त्यांना जस काही पडल्यावर सुद्धा काही दुखापत नको नो, होऊन दे आणि आपण इथे अम्ब्युलन्स ठेवलेले आहे मोठे डॉक्टरची टीम ठेवलेली आहे फायर ब्रिगेड ची गाडी ठेवली आहे आपण चांगल्या पद्धतीत त्यांच्या सुरक्षेची काळजी घेत आहोत काय महिला वर्गांना एवढंच सांगू इच्छित की ज्या पद्धतीत तुम्ही एवढ्या वेळेला सपोर्ट करतात कार्यक्रमाला त्याच उत्साहाने त्या दिवशी मला सपोर्ट करा आणि तुमचा मनापासून मी धन्यवाद बोलेन की तुम्ही महिला असून सुद्धा दहिंडी कार्यक्रमाला अतिउत्साहात की मला काम करायच्या मला दहिंडीला उपस्थित राहायचंय त्यासाठी तुमचा मनापासून धन्यवाद आतापर्यंत पुरस्कृत दहेयंड्या शिवसेनेची एकमेव दहिणी नवर नाक्यावरती आहे ती शिवसेनेची पूर्ण मीराबंदर जिल्ह्याची मानाची हंडी असते त्यानंतर आमचे एकशे पंच्याऐंशी विधानसभेचे प्रमुख विक्रेन प्रताप सिंग यांच्या माध्यमातून त्यांच्याही परिसरात शिवसेना पुरस्कृत दहंडीचं आयोजन केलं जातं आणि आता ही तिसरी दहीहंडी आहे या ठिकाणी की जी प्रभाग क्रमांक चौदा साठी एक वेगळं वळण या प्रभाग क्रमांक चौदाला या क्रीडा आणि कलेच्या माध्यमातून लागेल कारण एवढी मोठी दहीहंडी प्रभाग मध्ये आजपर्यंत कुठे झाली नव्हती आणि राहुल पाटील यांच्या माध्यमातून राहुल पाटील मित्रमंडळ तथा शिवसेना पक्ष यांच्या पुरस्कृत माध्यमातून ही एक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाची मानाची हंडी काशी मिरा म्हणजे प्रभाग मध्ये येत्या सोळा तारखेला सर्व गोविंद पथकांना पाहायला मिळेल आणि गोविंद पथकांची पण इच्छा असते की बाबा मीराबांजर शहरामध्ये आज दिवसेंदिवस प्रताप सरनाईक साहेब आल्यानंतर ज्या प्रकारे सण सणावर संस्कृती कला क्रीड्याचे कार्यक्रम हे दिवसेंदिवस द्यूस वाढत चाललेले कारण हिंदुत्व हिंदुत्वाचे सण त्याची महती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आपली संस्कृती टिकवणं हा आदरणीय सरनाईक साहेबांचा सा आम्हाला नेहमी शिकवण असते आम्हाला नेहमी सांगणं असतं त्याच पावलावरती पाऊल ठेवून राहुल पाटील त्याच्या संपूर्ण सहकार्यांसोबत प्रामुख्याने या प्रभाग चौदाचे माझे प्रमुख राममोहनजी शर्मा प्रमुख आमचे जयरामजी मेसे साहेब सोबत राहुलचे स्वतः वडील आमचे ज्येष्ठ शिवसैनिक तथा प्रमुख कमलाकर पाटील सोबत त्यांचे सहकारी आमचे उपचार प्रमुख बाबासाहेब बंडे अशी मोठी टीम या ठिकाणी आहे सोबत माझ्या महिला भगिनी आहेत त्यांची सुद्धा साथ प्रत्येक कार्यक्रमात फार मोठ्या प्रमाणात लाभते येत्या सोळा तारखेला खऱ्या अर्थाने जसं आपण म्हणतो की मराठी माणसं आपण ऐकून आहोत लहानपणापासून की मराठी माणसं एकमेकांचे पाय खेचतात पाय ओढतात याची प्रचिती खूप प्रकारे प्रत्येक ठिकाणी राजकारणात पाहायला मिळते पण हा असा एकमेव महाराष्ट्रातला खेळ आहे की ज्या ठिकाणी मराठी माणसं एकमेकांचे पाय घट्ट पकडतात आणि आपल्या खालचा व्यक्ती आपल्यावरून पुढे कसा जाईल आणि तो पडणार कसा नाही याची काळजी घेतात आणि या क्रीडेच्या माध्यमातून सगळ्या तरुण पिढीला महाराष्ट्राला हा एक संदेश आहे राहुल पाटील स्वतः आदरणीय आमदार प्रतापजी सरनाईक साहेब आणि आदरणीय युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्दजी सरनाईक साहेब यांच्याकडून प्रेरित होऊन त्यांची प्रो गोविंदा दहीहंडी त्यांची ठाण्यातली संस्कृती प्रतिष्ठान यांच्याकडून त्वरित होऊन माझ्या प्रभागात मला हा सण कसा साजरा करता येईल आणि माझ्या प्रभागात या निमित्ताने सर्व माणसं एकत्र कसे येतील माझे पदाधिकारी एकत्र कसे येतील मी लोकांपर्यंत कसा पोहोचून लोकपक्षापर्यंत कसे पोहोचतील या भावनेने या सुंदर विचाराने त्यांनी ती हंडी ठेवलेली आहे मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून माझ्या या, या पक्षाचे मीराभांगरचे जिल्हा प्रमुख आदरणीय राजूजी भोईर जिल्हा संघटक महिला आघाडीच्या निशाताई नार्वेकर माझे एकशे पंचाळीस चे एक सहकारी विक्रम प्रताप सिंग एकशे पंचाळीसच्या एक महिला सहकारी रियाताई मात्र एकशे सेहचाळीसच्या एक महिला सहकारी माझ्या पूजाताई आमगावकर आम्हा सर्व वरिष्ठांच्या वतीने प्रभाग चौदा तथा मीराबंदर शहराच्या प्रत्येक गोविंदा पथकाला सस्नेह आमंत्रण देतोय की तुम्ही या आणि या प्रभाग चौदातील आमच्या राहुलची दहीहंडी त्याचं सुंदरसा आयोजन तुम्ही पहा म्हणजे पुढच्या वर्षी काशी मीरा अशी मानाची हंडी म्हणून आमच्या राहुलची हंडी ही प्रसिद्ध होईल प्रचलित होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे दही दहीहंडीसाठी जे नियोजन आयोजन राहुलनी मागा जे आपल्याशी जे शेअर केलं ते तंतुवंत तशा प्रकारे केलं जाईल आणि फार सुंदर प्रकारे हा सोहळा या ठिकाणी साजरा करण्याचा आपल्या सा, राहुलचा सा राहुलसोबत सगळ्या सहकार्यांचा मानच आहे आणि सगळे वरिष्ठ माझ्या शिवसेनेच्या या ठिकाणी खांद्याला खांदा लावून ती हंडी संध्याकाळी दहा वाजता फोडतील अशी या ठिकाणी मी खात्री बाळगतो धन्यवाद

पूर्णपणे कार्यक्षम असलं कार्डिओ अँब्युलन्स पासून ते अपघातग्रस्त सगळ्या प्रकारचं नियोजन फायर ब्रिगेडच्या गाडीवर सगळ्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जाईल कोणतीही दुखापत होणार नाही आणि झाल्यास ती कशी कमीत कमी त्याच्या वेदना त्याचा त्रास त्याचा तो अपघाताचा प्रमाण आपला कमी करता येईल यासाठी संपूर्ण व्यवस्था काळजीपूर्वक राहुल यांनी केलेली आहे क्रमांक चौदा येथे शिवसेना पुरस्कृत राहुल पाटील मित्रमंडळाच्या वतीने दही कला महोत्सव म्हणजे दहीहंडीचा खूप मोठ्या प्रमाणात महोत्सव येथे आयोजित केलेला आहे या आयोजनासाठी मार्गदर्शक तसेच आपल्या सर्वांचे नेते कार्यसम्राट आमदार तसेच राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे भरपूर मोठ्या प्रमाणात दहीहंडीचं आयोजन केलेला आहे मी प्रभागातील सर्व जनतेला विनंती करतो की मोठ्या संख्येने या दहंडीचा सर्वांनी लाभ घ्यावा उत्साहात येऊन सहभागी व्हावे अशी विनंती मी या क्रमांक शिवसेना चौदाच्या वतीने प्रताप सरनाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे मीरा भाईंदरचे जिल्हा प्रमुख राजूशाही भोळे आमचे वन फोर्टी फोरचे अध्यक्ष सचिन मांद्रेकर सर आणि महिला आघाडी जिल्हा सच जिल्हा संघटक आमच्या निशाता नार्वेकर आणि सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल पाटील मित्रमंडळे सर्वप्रथम आज पहिल्यांदा काश्मीर आहे ते शिवसेनेच्या वतीने भव्य असे दहीहंडी हंडी कार्यक्रमाचं आयोजन करत आहे दहीहंडी कार्यक्रम करता असताना त्यांच्या पाठी अगदी स्थानिक सर्व पदाधिकारी त्यांच्या सोबत अगदी खांद्याला खांदा लावून उभे आहेत त्यामुळे पहिलं जरी वर्ष असेल तरी पण दहीहंडी या उत्साहामध्ये कुठल्याही प्रकारची काही नाही आणि दहीहंडी अशा पद्धतीने हा कार्यक्रम करण्याचा राहुल पाटील मित्रमंडळ आणि त्या मंडळाचे अध्यक्ष राहुल पाटील त्यांच्या सोबत कमलाकर पाटील आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी मनोदय केलेला आहे आणि हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात या कामी साजरा होईल अशी मला मनापासून जी माझी म्हणजे इच्छा आहे अपेक्षा आहे आणि या कार्यक्रमाला या विभागातील सर्व जनतेने येथील पदाधिकाऱ्याने आणि काही रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमाला साथ द्यावी आणि या दहंडी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना अपील करतो आवाहन करतो पहिल्यांदा राहुल पाटील यांचा मी खूप खूप म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी जेव्हा शिवसेना हे दोन पक्षामध्ये जेव्हा विभाजित झाली त्यानंतर पहिल्यांदा शिवसेनेची दही हंडी या प्रभागामध्ये शिवसेनेच्या वतीने होत आहोत हे फार आनंदाची गोष्ट आहे आणि ह्या मंडळाच्या माध्यमातून या विभागामध्ये चांगल्या पद्धतीचे दही काला उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे त्याकरिता आदरणीय मंत्री महोदय प्रतापजी सानाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली सचिन मांजरेकर सर जिल्हा प्रमुख राजूजी भोये निसा नार्वेकर मॅडम आम पूजा आमगावकर मॅडम हे सर्व सर्वांचे मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पक्षाचे प्रमुख जयरामजी मेसे प्रमुख पंडे साहेब कमलाकर नाना शिवाजी पानमन महिला उपसर संघटक सर सगळेच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढे जास्त लोकांना आपण हे दही काला उत्सव आपला शिवसेनेच्या वतीने होत आहेत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू त्याकरता पुढच्या वर्षी आणखी अपेक्षा लोकांनी जास्त संख्येमध्ये भाग घ्यावा एवढी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो